नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पाऊस घेणार ब्रेक. महाराष्ट्रात यंदा मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाला. मे महिन्यात राज्य राज्यात मान्सून पोहोचण्याचा विक्रम झाला. तसेच मे महिन्यात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. परंतु आता राज्यात पावसाची गती मंदावली आहे. पुढील बारा जूनपर्यंत पाऊस विश्रांती घेण्याची शक्यता आहे. मुंबईत शनिवारी रात्री पावसाच्या तुरळक सरी पडल्या, मात्र रविवारी वातावरणात पावसाची चिन्ह नव्हती. राज्यात मान्सूननं जोरदार सुरुवात केली असली तरी आता त्याची गती मंदावली आहे. नैऋत्य मौसमी वाऱ्यांनी यंदा वेगानं वाटचाल करत देशात लवकर आगमन केले. सव्वीस मे रोजी राज्यात दाखल झालेल्या पावसानं कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात दमदार हजेरी लावली. मात्र गेल्या चार दिवसांपासून अनेक भागात पावसानं विश्रांती घेतली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार सध्या मान्सूनचे प्रवाह कमकुवत झाले आहेत, त्यामुळे राज्यात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडणार आहेत. विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कृषी विभागानं शेतकऱ्यांना सध्या पेरणीची घाई न करण्याचा सल्ला दिलाय, कारण पुढील काही दिवसात मान्सूनची प्रगती संथ राहण्याची शक्यता आहे.